हे आमचा बटर. बटर म्हणजे नुसता आळशी प्राणी. त्याचं नाव उगाचाच आम्ही असाच बटर ठेवून टाकलेला आहे, कारण तो सारखा झोपा काढत राहतो. बटर बटर बटर, आपण व्हिडिओ काढतोय ना, हस चल हस. बघितलं का ॲटिट्यूड बघा याचा, फक्त ॲटिट्यूड बघा या पोराचा. हा पोरगा कचकन चावतो बिवतो पण बापरे बापरे मला घाबरवतोय. हे बघा, नुसता नुसता त्रास देण्यापलीकडे ह्याला काय काम आहे की नाही? काय काम आहे की नाही? आहे हा हा आहे का नाही? होय बटर, ओय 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 बटर. बटरला माझं काहीच ऐकायचं नाही. तो म्हणतोय सरक सरक सरक, नाहीतर मी चावेन तुला. बाई, हा बटरचा काय भरोसा नाहीये, नुसतं चावत राहतो मला. बटर बेबी, you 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 you, मस्त आराम चालू आहे बटरचा. हा आमचा छोटासा व्लॉग होता. चलो बाय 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 कर ना. अ बटर, अ बटर, अ बटर, बटर बाय कर, बाय कर बटर, बटर बाय कर, बाय कर, बाय कर. उई उई उरी बाबा, नख लावतो, नख लावतो, नख लावतो. असं बघतोयस का? वेडा झालायस? हा, ढोल ताशांचा आवाज ह्या छोट्या छोट्या कानांनी ऐकतोय. आज बसलेत गणपती आणि बटर बसलाय आळशी होऊन. हे बघा शेपूट बघा कसे हलवतोय. त्याला आता चावायचंय मला, राग येतोय त्याला माझा. मी त्याला खूप त्रास दिलाय ना म्हणून. आता बघा आळशीपणा, आळशीपणा आलाय बटरच्या अंगामध्ये. आळशीपणाची देवी संचारली आहे बटरूच्या अंगामध्ये. आळशी, ए आळशी, आळशी, उठ ना, अय अय. बटर दात दाखव तुझं, दात दाखव, दात दाखव. येऊ, कसला दात आहे डेंजर. ज्या दातावरती हा खूप भाव खात असतो आणि आम्हाला कचा कचा चावत असतो. सगळ्यांना चावतो बटर. बतलचे डोले बघा, डोले बघा, डोले बघा, बतलचे डोले बघा. अय्या अय्या अय्या, आळशीपणा ओव्हरलोडेड. बटरचा आळशीपणा ओव्हरलोडेड.
उठ उठ बटर उठ. मी असाच तुझा हा संडे खराब करणार आहे. मी झोपणार नाही, तुला पण झोपून देणार नाही. उठ उठ बटर, बटरू उठ बाळा, उठ बाळा, बाळा बटर उठ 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 बाळा बटर उठ उठ उठ. उई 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 उई. बीटरू बीटरू चिक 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 चिक. जाऊ दे, नको उठूस. Good night.